आजचा आमच्या मुक्कामाचा तिसरा दिवस आणि इथं बघा भारत पाकिस्तान युद्ध चाललं, तर त्याचा सगळा वार्तालाप पप्पांचा घ्यायचा चाललेला आहे. इथे तिने उमऱ्याची पूजा केलेली आहे. आणि हे किचन तिनं आहे ना आत्ताच राहायला आली, म्हणजे आम्ही यायच्या अगोदर एक चार आठ दिवस आली आहे, तर त्याच्यामुळे तिचा सगळा पसारा आणखीन लावलाय व्यवस्थित, पण देवघर तिचं राहिलं होतं तर त्याच्यामुळे तुम्हाला दाखवलं नव्हतं. आज तिने देवांची पूजाही केलेली आहे. आज शुक्रवार आहे तर त्याच्यामुळे तिच्या देवाची छान अशी पूजा झाली आणि आमचा चहा राहिलाय आणखीन.
आत्यांना पण घे.
आणि तुम्हाला सई राणा आणि माई दाखवते, तिघंही ते झोपलेले आहेत, उठलेले नाही आहेत आणखीन. आणि आज स्पेशल आहे बरं का, नाही बघा हे बघा लेकरं, हे तर वरती माई आहे, माईचा बेड आहे तो तिनं सोडलेला नाहीये. खाली सई राणा झोपलेले आहेत. हे उठल्यावर सगळा कालवाच कालवा असतो. मला वाटतं याच्या अगोदरच्या व्हिडिओत दाखवलं पण असेल, पण माईनं काय केलं, राणा आणि सई पण तसलीच आहे, दोघं पण तिथलं सगळं वस्तू घेतात आणि बॅगेत टाकते, त्याच्यामुळे समूने ते सगळं भरून ठेवून दिले आणि तिला ज्यांना लागणाऱ्या वस्तू तेवढ्याच तिथं ठेवल्यात. आणि हे कपाट आहे ना, तर ह्या कप काय वाजतंय? काय वाजतंय? आणि ही आहे ना, ही समू आहे बरं का, कुठली देवी नाहीये. समू लहान होती ना तेव्हा तिच्या बालवाडीत का काय पहिली पहिलीत तर नाही, चौथीत नाही, ही चौथीतला नाहीये फोटो, काहीतरी ती लहानच लहान गटात होती का मोठ्या गटात तेव्हाचा हा फोटो आहे. आणि इथं ही पोलीसवाली पण समूच आहे आणि इथं ही देवीवाली तशीच कडक आहे बिचारे.
पाव पाव
सांगितलं का नाव कोणाचे काय आहेत कोणाचे काय आहेत?
हा, सांग सांग सांग.
हा
ती ती शी ती आहे ना पलीकडचं हो ती.
हा,
कुत्र का?
नाही ना, ही ही पाटरू हो की शिर्डी आहे ना, ती पलीकडचं हो दिसलं का?
हा हा हा
त्याचं नाव अं, ही आहे मायकल आणि ही घुंगरू.
मायकल जॅक्सन.
हा, आणि ही कस्तुरी.
मायकल कस्तुरी.
आणि बाकीच्यांची नावं ठेवायचे राहिलेत का आणखी?
ते मोठे बोकड, मोठ्या बोकडाचं काय नाव आहे?
हम्म ते दुसरं होतं ते ऐकलं की त्याचं नाही.
काल बाळ झालेलं कुठलं रे?
ते काय इथं लावलं,
अरे इकडे इकडे इकडे
हा इकडं लावले का नाही सेपरेट
त्याचं अजून नामकरण करायचं.
नामकरण करायचं का?
बघ ना.
आणि मशीनची रे, होय रे आबा, आबा झाला गायब.
ए अरे मशीनचे काय नाव आहे?
आबा
हं?
मला बघून भुंकाय लागलाय.
ते हे ग पाठीमागं टाकायचं ते.
हम्म
बाहेरच तुमचं काय
जाऊ नको, जाऊ नको, थांब. चिमण्या इकडं. काय करते?
ते त्यातलं परागकण फुलांचा.
कुठं आहे दोघे? चिमण्या काय करते म्हणले ना?
लय खाल्ले,
होय आतापर्यंत किती आलेत त्याला काजू?
लय आले. आता काय मोजायचं तर लय आले.
होय मला वाटलं हे दोनच आलेत रे असं वाटलं.
नाही नाही, ओके पिकलाय.
थांब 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 थांब,
ठीक आहे, पिवळा पडलाय खालनं.
पण पूर्ण पिवळा पडलाय का?
नाही, थोडा पिवळा पडायला लागतो. ठीक आहे, ओके.
तोडायचं का ते? हा डॅडीना विचार, डॅडीना विचार.
डॅडी पिकलाय काही
काय?
ते काजू
हो का बिल?
नाही अजून पिवळा.
आणखीन जास्त थोडा पिवळा.
अहो, त्या पातेल्यात पातेलं थंडाई करते कमरेत.
अरे फेंट आहे ते. आबा काल उपवासाचे मी ह्या पेरूचे भरपूर पेरू खाल्ले.
तिथं नळाचंच घ्या पाणी.
ठरलंय पाचशे रुपये द्यायचं. मग आता म आई आणि पूनमचं काय ठरलं ते मला माहित नाही म्हणलं. मग कशाला काय म्हणू?
आबा बर्थडेचं गिफ्ट मागतोय.
हा.
नाही.
आधी गेलो ते जर म्हणलं तर
तिकडं
काय
Thank you. कोण आहे?
गोलू मामा, गोलू मामा.
गोलू मामा.
उलू मामा. Hello, thank you thank you.
आज आबा राजा आहे.
हा हा पार्टी वय ये इकडं. बर बर, बघू बघू येतो. बघू की आता मावशी तर आली इकडं, बघू कधी मावशी तर इकडं आली, बघू कधी येतो आता. हा हा हा, thank you thank you. हा हा.
कोणाचा फोन होता रे रानू? माहिती की त्याला तर.
गोलू मामा, अरे वा, गुड बाय, गुड बाय.
तो मला नाहीच. पप्पांनी विश केलं का नाही तुला?
हा, मग केलं की सांग, पाया पडला.
अगं त्यांना बळ ते मग थांब करू.
पाया पडला का तू आबा?
हा, पडला पडला पडला.
आज आहे सम्राटचा बर्थडे आणि तुम्ही बघू शकता कशी तयारी चालली आहे. दिवसभरासाठी बाटल्या भरायचं काम सईनं तिच्याकडे घेतलेलं आहे, कारण की सई मावशीच्या गावाला आल्यानंतर खूप हुशार झाली हो ना सई? मावशीला मदत करतेय. आणि इथं दीदी करते स्वयंपाकाची तयारी. आजचा मेनू काय काय करणार आहेस?
मसाला वांग, पिवळा बटाटा, मटकीची भाजी आणि वरण भात.
हम्म हम्म
आता सध्या तर वांग वांग्याची तयारी चालू आहे. बटाटा उकडून ठेवलेला आहे. तर ताट पूर्ण तयार झाल्यानंतर दाखवेलच तुम्हाला पूनम, तेव्हा बघा.
माई कशी हसते मम्माला तिच्या, बघितलं का? ती आता आहे ना मला वाटतं वांग टाकते आणि तोपर्यंत तिला मी बटाटे मीच सोलले होते, आता मी चिरून देते, तोपर्यंत ती वांग टाकेल. आणि पलीकडे जो भात आहे ना तो मी हा कोंबड्यांसाठी आहे स्पेशल ताजा ताजा भात.
कोंबड्यांसाठी समूह कढीपत्ता आण दोन.
काय चाललंय आबा? बर्थडे बॉय बघा कसा तयार झालाय छान मस्त पैकी. आबा तुझ्या बर्थडे स्पेशल काय काय केलंय मम्माने? पुरी बटाटा. रानू छान आहे का? सई दीदीने काय घेतले? फक्त पुरी. आणि बाकीचं कुठे आहे ताटातलं?
येतो शूट करायचं म्हणलं की हा? हो, आमचा राणा बघ कसा बोला.
रानू कुठं चाललो आपण?
इकडे बघ स्माईल. कुठे चालला?
आबा बघा बर्थडे बॉय मस्त बाई कुर्ता बिर्ता घालून तयार झालेला आहे. पण सईला, सईचा डान्स चाललाय. सईला घरी सोडून आणि आबाला घरी सोडून माई, मी, रानू आणि समूचे डॅडी आम्ही चौघ जण चाललेलो आहेत अकलूज मध्ये, म्हणजे गावात.
बघ साईचा रान चालला बघ.
सईचा डान्स. मावशीला घे सई, मावशीला घे सोबत, ती नाचू लागेल तुला. ए समू कशी बांधतीये?
हो हो हो, बंद आणि बांध, ऊन लागणार नाही रे.
ए अगं असं बांधायचं ते, असं नाही का बांधत कान हे करून.
कसं नको नको, असं ते उलट ही बांधते बरोबर आहे. राहू दे.
हा हा त्याचं काय बुजगावनं गेली बघ की दोघे.
ए धरे
थांब बाबू थांब, मी बांधते छान छान.
तीनशे रुपये दिले ना.
तो मावशी बांधती, ऐक की. ए असं नाही का कान कान झाकून बांधतात तसं बांध.
नाही, त्याला कॅपच घालू दे.
कॅप आहे का?
कसे बांधायचं?
मावशी मला पण जायचं.
हे नाही घे.
गाडीत बसणारच नाही आपण. चार चाकी गाडी घ्यावं ना.
ए इकडं मग.
हा आता बघ कसला भारी दिसतोय. हा तिकडं एक रुसलंय, इकडे एक फुगलंय.
तोंड
हा बघ कसला हिलो दिसतोय लहाना तू.
बघ लहान
हो
बघू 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 बघू.
बघ लहान
अरे वा, अरे हा, अरे गुड बॉय.
चालू नको,
कुठं चालला बाबा?
डोक्याला ऊन लागते.
अरे कुठं चालला? भूर चालला. Okay bye, okay, good bye. चल.
जा.
गाडी.
हम्म रानू, ए ए टकलू कुठं फिरतो तू?
साडे पंधराशे
तुला अरे पण तुला घरी वापरायलाच नसती. इकडे ये, चालून दाखव इकडे. तो कसा बघतोय.
प्रत्येक दिवशी सुट्टी पाहिजे.
काय आहे त्याच्यात? कोणाला घेतला हे तुला?
नाही नाही, असं नाही.
आबाला.
कारण सगळ्याला ऑफ पाहिजे त्या दिवशी, म्हणजे त्या दिवशी सगळी काम करतात.
काय रानू इथंच बस. हा हो, छोटे छोटे फॅन आहेत.
चॉकलेट ना
तिकडं आहे, तिकडं साधे आहेत का?
नाही, इथंच नको तिथे
नाही, पलीकडे तिथं साधे आहेत का?
काय काय ताई?
केक.
केक हवा होता.
हा, पॅक करताय? हा हा बस.
हा करतोय.
ती खात नाही दूध.
का सई आई कसं आहे?
वाट बघून झोपले का?
दाखव समू काय आणलंय तू.
त्या कसं आहे तुझं काय काय?
<laughs> दाखव कसले.
मग कसं एकच दाखव.
इकडं कर, इकडं कर ना समू, इकडं सई इकडं कर.
किती लागायला
बाबा समू तुझे दाखव इकडं. ते बॉटल काढ साईडला, दिसते काय काय ते.
एक एक करू नको.
खोटी नख, आणखीन बोनेट, लिपस्टिक. सईला पण बोनेट आणलेत. होय सई, सईचा बर्थडे नव्हता?
मोबाईल आणला पाहिजे.
हो, आबाला घेतला की गिफ्ट? बघितला का तू?
त्याला द्यायचं आधी तर दाखव, बघणार होत ना.
जाऊन बघा ना काय.
बरं बघ, असू देत, काढ.
ही म्हणली होती
हा, मी म्हणलं नंतर हातात देता येईल, पण असू देत, काढ आता.
काय
काय बघितलंय कसलाय ते पण.
हा
हे मला दोन आणले.
सेम तुझ्यासारखंच आहे,
इकडून असं
हा
म्हणूनच सेम सेम घेतलं.
चार्जर बिर्जर नीट समजून काय चार्जर
माझ्या फ्रूटच्या नाही.
सईच समूच
मम्मा नेल्स बघ ना.
गॅरंटी कार्ड
कोणी?
हा, मम्मा एक मिनिट, मावशी बोल.
होय,
ती नाहीच आहे आता कुठं.
आई दे.
समूच चाललं होतं गाडीवर. हा ना, माझ्यापेक्षा दोन तीन वर्षांनी लहान आहे.
ठीक आहे.
तर बॅटरी ना नीट आबा तिथे काढून दे ग त्याला सगळं.
आणि
ए त्याला काढून दे ना सगळं बॉक्स मधनं.
आज तू काढतोय तू.
अगं बॅटरी पडली खाली.
नको असले नको, नकाला नको लावायचे.
सम्राट धर.
पुन्हा चांगले समोरचे चंगळ झाले.
हा, दीड हजार त्याला गेले.
किती पैसे गेले?
कोणा सांगा राहणार
राहणारा सतराशे आणि हिला समूला दीड हजार.
अगं सातशे रुपये ऑनलाईन डॅडीचे होते ना.
तुमचा मोबाईल आहे नाही काय?
दाखव आबा. बरं बाबांना दाखव.
मम्मा पडतंय उपास मोठं नको पडू.
नाव केलं चांगलं आहे की नाव जुनी कंपनी केवढ्याला बसणार आहे पुन्हा?
अं, तो पण काहीतरी सतराशेला.
चालू झालं नाही अजून.
आणि ते कुठे सिम कार्ड?
सिम कार्ड आपण घ्यावं लागतं आबा. ते घ्यायचं होतं पण डॅडींकडं आधार कार्ड नव्हतं, त्याच्यामुळे राहिलं.
फक्त आता येणार आणि जाणार पाहिजे.
आता ते अजून कुठं ना
काय नाही, ते सिम किती स्व स्वस्त असतं, शंभर दीडशे रुपयांना.
आपण ते लगेच आणत तापत ताप
नाही, ते त्यांच्या सोयीने आणतील किंवा आज संध्याकाळी गेल्यावर म्हणलं तरी आणतील.
नाजूक आहे ना रे भाई, चांगला आहे.
आबा का घेतला रे तुला मोबाईल? होय रे,
हा.
काय कारण सांग मोबाईल.
तुला कस काय घेतला मोबाईल? कारण सांग ना मोबाईल घेण्याचं.
तालमीत गेलो फोन करायला लागतो.
हा हा
तालमीत गेलो फोन करायला लागतो.
नाही म्हणजे कुठल्या निमित्ताने काय कारण आहे तुला मावशीने
सांग का घेतलाय?
सांग की आबा.
काय तुझं आज ते सांग.
आज बर्थडे आहे म्हणून.
<laughs>
दोघापैकी कुणी बी आलं ना मग येताना चाळण.
आजे आजोबा आणि नात,
हम्म नाही आगाव ही हा ऐकत नाही. गेली कशाला रागवते?
सगळ्यात भामटी नात. <laughs> होय समू,
हा वर बघ, वर बघ की. हा आलं का? रुसली बाय, रुसली रुसली.
कशाला रुसते समू? नाही रुसत.
मी आता मातीची प्लेट बनवणार.
हा
कालच प्लेट बनवली होती की राणाला शिकवती का? रानू अच्छी काय करतो तू?
माती खेळतो ग पुन्हा
होय रानू.
अंग खात होतं बरं का भैया. ती बघ ते तिच्या ती इंजेक्शन पाहिलं ना पुन्हा बाबा ते अंग खात होतं सारखं हात सारखं चालू राहायचं.
<laughs> बघा आता तिन्ही सांज व्हायला लागलेली आहे आणि समूच्या शेतातलं मस्त असं वातावरण. समू बसली आहे तिच्या बाबांसोबत गप्पा मारत
हवेशीर एकदम. हम्म, होय.
आणि इकडं दीदीची चालली आहे साफसफाई आणि सईचं काहीतरी चाललंय मावशीच्या मागं. आणि मम्मीला मम्मीला बसवलं नाही, मम्मी मनानेच बसली आहे दळणावर.
बस में चढ़ी.
काय
ए नीट नीट सई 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 ए त्याला खेळू दे त्याचं त्याचं सोड त्याला.
अरे पण माती नो ला
हम्म तर इकडं वरती मी आणखीन गेलेच नाही आणि त्यांच्या खालच्या डाळिंबाच्या शेतात पण गेले नाही.
चांगले कपडे खराब
बघ की नाही उद्या जाऊ की उद्या. दळण करतोय म्हणून गोळा झाल्यात कोंबड्या खायला. मग बघ की बघ की एक आले की सगळे येतात.
एक आलं की सगळं ती कुक कुक करते, मग त्यांना कळतंय खायला आहे म्हणून येते.
धुतले का तोंड हात पाय?
नको टाक, चांगली नको टाकू समोर.
तर का आल्या? अगं सई हे निवडलेले ना हेच खायला येतात आपोआप.
हा टाकायची नाही घरी.
तू तू पुढे नको जाऊ सई, तू पुढे गेली की त्या मागं जात आहेत.
धर एवढं. हा पुढचं गोंड तिथंच टाका अलीकडे, पुढं जाऊ नको. पुढं कशाला जाते तसं? लांब न फेकला तरी दिसतं ग त्यांना.
<laughs> हे का
ए बाई,
<laughs> नको सई, उलट त्यांना तिकडं लावा आता.
नको टाक ना, टाकल तिकडं.
अरे ते खट्याला तुझं कुठं पडलेलं राहू दे.
नाही नाही
अरे चांगली जेवण नको टाकू, पिल्ले नाही खात.
अरे वा वा वा.
काय कुठे?
मला कशाला हिला.
होय, चला तिथे.
रात्री नाना बाहेर गेले ग, घरी कोणच नाही त्यांच्या गेट लावून.
तुम्ही जा.
चला चला चला
त्या त्या पण गेल्या असतील कुठे गेट दिसतंय बाई.
चल बाबू, चल हात धरून चल पुढं.
हा.
चल मावशीचा हात धर. दीदीच्या मैत्रिणी येत नाहीत ना, इथं आल्यानंतर तिनं ज्या केलेल्या मैत्रिणी आहेत तर त्यातल्या दोघी तिघींनी मम्मीला आणि मला चहा प्यायला बोलवलं, तर त्याच्यामुळे आम्ही एवढी सगळी गँग चाललोय.
माझ्याकडे किती छान बोल खरं तर ही माझ्याकडे माहिती.
चोरटी
चुकी तोंडात आबा म्हणला शेती त्यांचं ही.
सगळं माहित घेते. होय चला चला,
चला
आणि ह्या झाडाचं पान
बाय बाय.
हो, तिथपर्यंत जागा आहे.
तोडलं मी.
हे दीदीचंच घर आहे बरं का, मागच्या साईडनं. काय म्हणते?
हो, तिथपर्यंत आहे.
हे तुमचं शेवग्याचं शेंगाचं झाड आहे का?
हा, आहे बघ तिथपर्यंत.
का सोडली?
होय, मागच्या साईडला थोडं रिकामं असलेलं बरं असतं ना.
रिकामी असू दे ना असं.
खूप पण एकदम काटोकाट.
लय जागा पकडली अशी म्हणजे रानात रान नाही नाही म्हणजे असं रानात नाही.
हे पकडली काय पकडली?
एक शेंग शेंग
अं, ह्याच्याच तोडल्या होत्या का भाऊजींनी सकाळी?
ह्याच्याच होत्या सांबर, रात्री डाळ वगैरे केलेली होती.
होय, जाताना आम्हाला नेता येईल.
लय कालच्या रसा लय छान झाला.
म्हणजे
म्हणजे असं छान आहे ना ग, चविष्ट.
जाताना आठवण कर, आठवण ह्याच्यात तोड बा.
कालची शेंग तर किती जाड होती तरी चवीला होती.
ह्याच्यात सगळ्यांनी होत्या ह्या- ह्या. जातानाच तो. हो हो
हो पत्र्यावर तर केवढी हो हाताला येते, हाताला येते ते, हाताला येते ते थोडं तोडायला.
हा शेवग्याच्या. हा आणि चला तर सई दीदी बाय करते माई,
हे तोडू नको, तोडू नको, तोडू नको, नको दर तोडू नको.
बाय.
चल ना.
चला.
म्हशी बा ह्यांच्या घरामागनं वाटेल दारा फुल तिकडे तिकडं
ही ही ना ही जागा वाय पायवाट पण त्यांची का?
हे नानांचं शेत आहे सगळं.
काय वाट त्यांच्याच हात आहे. बदक दिसते बदक.
होय. ए कॉक कॉक.
कुठे गेला?
ह्या टायमाला छान वाटतं सकाळी, पण ती ऊन दादा रखरख.
सकाळ दुपारी पण छान वाटतं, एवढं नाही ऊन जाणवत.
दोनच वाटतं कसं काय?
ही यांचं तुमचंच आहे नाही
हे बघ, ही सावंत मावशी हो, हिथनं तिथपर्यंत आहे आपलं. नेट बांधलंय
हम्म
ही तुमचंच आहे हे.
तिथपर्यंत. नाही काय नेट बांधले.
हा पांढरं पांढरं
इथपर्यंत. होय, कसला आवाज येतो ह्यातनं बघ की.
हे आता आत शिरून गवत हे करावं लागतं.
होय की,
हे गिनी आहे.
हे होय.
हम्म म्हणजे गुरांना घालायचं
हा होय की.
कापतं ह्याने
रानू नीट चाला बाबू.
तुला आत
छान आहे की मग, मस्त आलाय. पूनम म्हणते
पाण्याची टाकी केली
हम्म
हो.
ह्यांचं नाव सांग की रे, काय म्हणते ह्यांना?
आका, ही मैत्रीण आहे माझी आका, आमच्या सगळ्यात मोठ्या बॉस.
आपण आता आकाच्या
चांगलं आहे.
आणि हे त्यांनी आता इथं तात्पुरतं राहण्यासाठी केलेलं आहे आणि यांच्या
नाही असू द्या.
काय नाही नाही.
घराचं काम इकडं पुढं सुरू आहे.
नाही.
आणि ही त्यांची शेती दीदीच्या शेताला मागच्या साईडला चिटकूनच आहे.
बसा की.
हो हो आहे की. किती लांब आलोय तिथनं इथं तर आलोय.
अगं लांब नाही ग, म्हणजे आकाश असं उजेडात आहे ना असं.
जवळ आहे एवढं हे मला वाटलं तिकडं घर आहे.
हा हा हे काय ही हिथूनच दिसतंय की आपलं.
लानू कुठं आलो?
बस, बस सयो बस.
खेळ इथं जा. तो फुलाचे झाड बघ ना.
हम्म.
जा चप्पलच घाल सई, चप्पलच घालून खेळा.
जावा खेळा, काय नाही प्रॉब्लेम खेळायला. ए त्याला बघायचंय वर कर ग.
हे आधीच होता पसारा असा.
हा आता हे नंतर लावलं परत मग बांधकाम उसर होईल आता त्यांचं पण.
एवढ्या तर ऍडजस्ट बांधकाम होतो. हा ठेवते जाताना ठेवते.
हम्म होय की ठेवते बाबू ते.
अगं जाताना ठेवते, थांब जरा.
आणि काय ते कामाचं नसेल सई असं टाकलंय म्हणजे.
आम्ही म्हणजे ह्याला ही ज्वारी ठेवायचं
पणगी हा कोटी.
असं दे आमच्या घरी परत या की वास्तुशांतीला पण सांगते.
हा पडते ते.
त्यातच टाकलं असू दे.
हा ह्यातले परत चार दाणे घेते.
आता किती पण फुले तुम्ही आज शुक्रवारचं कसं जायचं बे? लक्ष्मी आली तुमच्या घरी. मग हा हं. त्याच्यात आहे का नाही काय?
आहे सगळं असू द्या. त्यांना पण देव येतोय आता.
हा हातात घ्या.
आणि तू एकटा शिकतो का हात लावायला? हा लाव बरं तू एकटा. <laughs> चल इकडं घरात जाऊ. आताच दीदीच्या एका मैत्रिणीची भेट घेऊन आलो आणि आता दुसऱ्यांच्या घरी आलो. त्या दोघी खरं तर ह्या दोघी जावा जावात एकीकडे गेलतो, आता दुसऱ्या घरी चाललोय. रानू गेट उघड रे बाळा. का रे उघड ना, मी आतमध्ये येते. पैसे जरा. तर छान मस्त असं फार्म हाऊस. ह्या दोघी आधीच येऊन बसल्या. धरा पैसे.
तू काय दोन वाजता झोपलो, चारला उठलोय, दोनला
दोनला काम आवरलं हे गेले.
रानू
कामावरलो ही आहे की धुणं धु भांडी घास सारखं
मी होती बसलेली.
ऐ
धुण्यावर भांड्यावरच आहे.
मग आता एकटीला तरी काय करायची?
राणा ऐ ऐ काय खेळतो तू?
काय म्हणलं तरी मम्मी तुम्हाला पाहुणे आले तरी टेन्शन नाही, मम्मी सगळं काम करतात.
कशा खेळतो?
नाणं कशाला गेलते बाबा, पाणी बघायला.
होय. किती आहेत रे बाबू केळ? दोन तीन.
ये इकडं,
आय हो इकडं बसते हो इकडं.
शूज काढून ये, ये की बस की तुला म्हणते मी ये.
नाही खेळतो तू, खेळते राहू दे तिथं गेट लाग. हा मी येते की. हा हा धर. हा तोंडात घालायचं नाही.
ती तोंडात घालू नको.
हा जा बस तिकडं.
लोकांचं देणं
दळून ठेवलेलं भरपूर पीठ आहे, त्यामुळं ये बस.
इथं यायला लागलेत पण
यायला लागले ते, झाकणं वगैरे नाही आहेत पण असेच आहेत खाली.
माझ्याकडे बिगर झाकणाचं पण आहे आणि ह्याचं पण.
हे राहू द्या.
असू द्या.
नाही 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 नाही.
साडी घ्या तुम्हाला. त्यांना म्हणलं होतं मला गावात पण जा.
उगं नको पैसे. परवा पण पूनम सईला ड्रेसला समूला हे दिले, उगं सारखं तसं नाही बरं दिसत.
बर्थडे साठी ना.
मग काय तर ते हिरवा ड्रेस घेतला.
आता आहे ना आबा तालमीत गेलता आणि तिथनं ना मस्तपैकी त्याच्या सगळ्या मित्रांना पार्टी दिली त्यांनी. का मित्रांनी ह्याला पार्टी दिली काय माहिती, पण मस्त तो एन्जॉय करून आलेला आहे बाहेर ना. आणि आता आम्ही घरीच सेलिब्रेशन करणार आहे. तर आबा आमचा कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. थांबा आता आबाला दाखवते. आणि आबाच्या बर्थडेला हे सगळे प्रेक्षक जमा झालेले.
हा सर, आता खाली वडते मी थोडस.
थोडं म्हणजे जरा हे व्हायचं नाही.
पप्पाने म्हणलं शर्ट बिर्ट घालून बसले ते घ्या.
ए आबा, हा बघा की
काय झालं?
पप्पा कसे तयार होऊन बसलेत म्हणते.
हा ना.
आबा अरे तुझा बर्थडे पण थांब पाच मिनिटं खातोय.
तिला येऊ दे
हे द्या अंगठ्या अंगठ्या
तिला येऊ दे इकडं बाहेर.
ठेव तिथं.
सईला बसू दे, बसू दे.
हे फरची टोपी पाहिजे रे.
अगं धक्का लागेल.
नाही.
रानू तुझं काय चाललंय? त्याच्या पुढं त्याच्या पुढं नाचतोय
तू बाजूला सरक ना.
मागं सरक, मागं. धक्का लागेल तुला. लोक फुलं पडली.
ए
मला ओरडतोय बरं.
होय, फुलं पाडतोय.
आबा कसं सलवून बसलाय.
फुलं पाड पाड.
फुलं फुलं पाडतोय.
नुसतं वाळसय्या. हा अरे काही एक
थोडं बस सावडा. बस जाऊ दे.
त्याचं गिफ्ट
मी नाही कापणार, मी कापणार.
खाली नको.
राणा सरक तू.
अरे ओरडू नको, बरोबर दिसतो, उभा राहून कर तिथं शूटिंग पाड.
बिस्किटचा पुडा मगाचा कुठे? आता हा
पण इकडं बघ मावशीकड.
हम्म.
आवाज तू पण बघ मावशीकड.
ती लाव की डोळ्याला ही ते.
हळू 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 हळू.
आबा
दिवा दिसेना मला.
हा मावशीकडे बघ, ओवाळताना मावशीकडे बघ
खाली घे जरा
हळू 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 हळू.
ना.
नाही नाही उलटा असंच ओवाळू त्यात.
गन्ने का जूस बडा गळा.
गन्ने का ज्यूस बडा गला.
शांत बस की जरा, शांत बस की जरा, बस शांत इकडे.
मौसम की.
दोन दोन मोबाईल, हा दोन दोन मोबाईल तर फुल झाले.
माझ्यासोबत एक रुपये असतात ना बाबा.
हम्म?
मला कसे एक रुपये द्या, हो का, एक रुपये द्या.
हा थांब. एकशे एक रुपये, एकशे एक रुपये थांब.
माझं गिफ्ट
एकशे एक रुपये आहे, बरोबर आहे सही.
म्हणजे
म्हणजे एक रुपये माझा गिफ्ट आहे.
बर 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 बर.
हा हा, एक रुपयाला बी महत्व आहे.
हम्म. हम्म.
हा, या इकडं.
हम्म.
एक रुपये खूप मोठा कॉईन असतो. तुमचा मोबाईल कुठे आहे?
आता तुझ्याकडचं केला काय?
नाही, हे माझं आहे.
तर कशी? या.
कसा आहे सई केक? आता सम्राटला आहे ना बर्थडेला आम्ही मोबाईल गिफ्ट केलाय, छोटा जो बटनांचा असतो ना तो. आता तुमच्या सगळ्यांना प्रश्न पडेल की तो इतका छोटा आणि त्याला बर्थडेला मोबाईल इतक्या लवकर बरोबर आहे का गिफ्ट म्हणून देणं? तर त्याचं कारण आहे ना, फुटला कसं काय
फुटला. लांबाने फोडला.
नाही फोडला. तर ते हा मी काय म्हणत होते की इतक्या छोट्या मुलाला मोबाईल देणं बरोबर आहे का असं सगळ्यांना प्रश्न पडेल, पण त्याला मोबाईल कशासाठी दिलेला आहे हे त्याच्या मम्मीकडनं आपण ऐकून घेऊ.
कारण त्याला मोबाईल त्याच्या सेफ्टीसाठी दिला आहे, कारण तो त्याचं संध्याकाळचं टायमिंग असतं सव्वा पाच ते सव्वा आठ, कधी कधी साडेआठ पण होतात यायला. मग द- रोजच कुणाकडे फोन करण्यासाठी फोन मागणार ना आपण की बाबा डॅडींना फोन करायचा आहे किंवा करा द्या म्हणून. आता एक ठीक आहे बाबा उन्हाळ्याचे दिवस आहेत, पण नंतर थंडीच्या दिवसात, पावसाच्या दिवसात आपल्या स्वतःकडे म्हणून एक छोटासा फोन असावा की जेणेकरून पटकन डॅडींना सांगणार की डॅडी माझं प्रॅक्टिस झाले, मला घ्यायला या, म्हणून त्या कारणासाठी त्याला मोबाईल गिफ्ट केलेला आहे.
आणि शाळेच्या टायमिंग मध्ये मोबाईल नसणारच आहे.
आणि शाळेच्या टायमिंगमध्ये नसणारच, कारण तो आता सध्या सातवी तटीत आहे, त्यामुळे त्याला काही मोबाईल अवेलेबल नसणारच ना शाळेत, तो थोडी नेणार आहे तेव्हा.
हम्म फक्त संध्याकाळी.
फक्त तालमीत जाण्यापुरतं त्याच्याकडे मोबाईल असणार आहे.
हम्म आणि ते पहिलं म्हणजे अकलूज मध्ये राहत होते आणि आता इकडे वेळापूरच्या हद्दीत आलेत.
हा, आणि आता आम्ही शेतात राहतो वेळापूरमध्ये, मग त्यामुळं अं, थोडंसं अंतर वाढलेलं आहे, त्यामुळं मोबाईल देणं हे गरजेचं वाटलं म्हणून दिला, ते पण फक्त तालमीसाठी, इतर वेळेस नाही.
हम्म <laughs> मग काय तर, नाहीतर मग बरेचसे जण परत कमेंट केला असं की ताई तो इतका छोटा आणि मोबाईल का दिला.
हो की तुम्ही हा छोटा आहे आणि मोबाईल गिफ्ट कसा केला.
कसं होतं आत्ताचं जर युग बघितलं ना तर सेफ्टी म्हणून पण गरजेचं आहे आणि तो लहान आहे पण तो आता इथं तर तुम्ही बघताय ना की असं हे फार्म हाऊसवरती राहत आहेत सध्या त्यांच्या, आणि मग आता हिथनं त्याची तालीम अकलूजमध्ये, मग तिथनं त्याच्याशी कॉन्टॅक्ट होणं गरजेचं आहे, तर त्याच्यामुळे त्याला मोबाईल दिलेला आहे. गैरसमज करून घेऊ नका. चला तर मग आजचा आपला हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. उद्या परत भेटूयात एका छान अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Bye.
Bye, good night.